हा तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे मुंबईवरून आम्ही पाच जण, अमोल, स्वप्नील, दिलीप आणि मी, आणि आमच्या सगळ्यांचा भाऊ संकेत, आम्ही सर्व निघालो होतो मुंबईपासून चारशे त्र्याऐंशी किलोमीटर लांब असलेल्या कणकवली या गावाला. आता निघायच्या आधी गाडीची तर पूजा केली, पण नऊ तासाच्या प्रवासात कोणीच काही न खाता निघाल्यामुळे सर्वांना प्रचंड प्रमाणात भूक लागली. आणि त्यात झालं असं की स्वप्नील याने घरातून सर्वांसाठी आंबोळी आणि चटणी घेऊन आला. मग काय, आव देखा ना थाव, सीधा मारा ताव. अच्छा, मी काय म्हणतोय, आम्ही हे सर्व खातोय तोपर्यंत तुम्ही व्हा पुढे, आम्ही येतोय सर्व संपून. ठीक आहे, भेटूच. रात्रीच्या अंधारात गाडीच्या हेडलाईटमधून दिसणारं बाहेरचं दृश्य एखाद्या हॉरर मूवीच्या सीनपेक्षाही कमी वाटत नव्हतं. हॉररवरून आठवलं, तुम्ही कधी रात्रीच्या वेळी लॉंग रूटच्या प्रवासातून हॉरर स्टोरी ऐकल्यात? ज्या स्टोरीमध्ये थ्रिल, सस्पेन्स, रहस्य असं सारं काही असेल? एकदा जरूर अनुभव करून बघा काजवा या चॅनलवर. नुकत्याच होत असलेल्या सकाळच्या हलक्याशा उजेडात पण चंद्राचे कोर जणू एखाद्या मौल्यवान खड्यागत उठून दिसत होता. आता गाडीमध्ये नुसत्या झोपा काढून फायनली आम्ही आमच्या हॉटेल लोटस लॉजला तर आलो. आल्याबरोबर प्रत्येकाने आपापल्या जागा घेतल्या.
ते नाही, अर्धे तास तिकडे जा. त्याच्या अर्ध्याच्या दोन मिनिट.
आता भले तुम्ही खूप मोठा कोकण प्रवास करून आला असाल, पण जेव्हा मित्रांसोबत असताना तेव्हा काही ना काहीतरी मस्ती होतच राहते. आणि त्यात एक मस्तीचा प्रकार म्हणजे मी माझ्या मित्र अमोल याच्या नकळत व्हिडिओ काढायचो आणि त्याला माहीत पण नसायचं.
तिला बंद केलं. ते लावलंय आईला.
काय ट्रायपॉड खतरनाक आहे तो.
हे काय लावलं तुझं हे?
अजून नो अजून नको मस्ती करायला, नाहीतर उगाच आपला चिडून बसायचा. त्यापेक्षा एक काम करूया, जरा टेरेसवर पण बघून येऊया. टेरेसला पण व्हिजिट करून काही एखाद्या शॉर्ट्स भेट भेट भेटतात का ते बघूया. अबे हे काय?
आज महाशिवरात्री. आज अख्ख्या महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण जगभरात आनंदाने साजरी केली जाते. त्यातली एक महाशिवरात्र आपण पाहायला चाललो आहे कोकणात. आता ती कशा प्रकारे साजरी केली जाते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूच, पण फक्त नवीनवाल्यांना एवढंच सांगणं आहे की सबस्क्राईब न करता जाऊ नका, शेवटपर्यंत बघा आणि कशी वाटली तुमचं मत नक्की सांगा, जे काही आहे ते सांगा. एक दहा मिनिटं झाले ते येऊन, जसं एक फ्रेश होऊन होतो ना, आपण भेटू कुंभवडेमध्ये. चला. मंदिराच्या आत प्रवेश करतात बाहेरच गणरायाचं सुंदर असं रू- रूपात दर्शन पाहायला भेटतं. आज महाशिवरात्री. पौराणिक कथेनुसार आजच्या दिवशी शिवगौरी विवाह झाला होता. तसेच मान्यता अशी पण आहे, दक्षाच्या शापाने चंद्राला शाप बसला, पण महादेवाने त्याला आपल्या डोक्यावर धारण केला आणि तो दिवस महाशिवरात्री म्हणून ओळखला गेला. मंदिराच्या आजूबाजूला महाशिवरात्रीचा सोहळा बघण्यासाठी लोकांची लागलेली रीघ बघता पुढे काय बघायला भेटणार आहे याचा अंदाज थोडा थोडा लागत होता.
हॅलो, ग्रामसेवक भाऊ कुठे आहेत? त्यांनी लवकरात लवकर या.
त्यानंतर तिथले खांबकाठी व त्यावर चढवलेले मुखवटे पाहायला मिळाले, जे सजवल्यानंतर म्हणजेच वस्त्र चढवल्यानंतर बघायला खूप छान वाटत होते.
ही
हा, दोन नंबर पावणादेवी, तीन नंबर राजसत्ता पूर्व दिरबादेवी,
ही पावनादेवी, पूर्व राजसत्ता, हिरबादेवी, गांगो,
गांगो, भूतनाथ.
भूतनाथ.
नंतर ज्या ज्या देवांचे जे जे प्रतिनिधित्व करतात ते त्या देवांची खांबकाठी घेऊन मंदिराच्या गर्भस्थानी येऊन उभे राहिले. देवाचा जो पाटा आहे त्याच्यावर त्या खांबकाठी उभी करून गावातील जे गुरव आहेत त्यांच्याकडून षोडशोपचारी पद्धतीने पूजा करवण्यात आली. अशा वेळी संत तुकाराम महाराजांचा महादेवांशी निगडीत असलेला एक अभंग आठवतो. देव देवाचा हा देव, देवातीत महादेव, करीट कुंडले रंडमाळा, अंगी भस्मांच्या मेखळा, काकी झोळी हातीपत्र, भिक्षा मागे पार्वतीवर, राजा श्रीयाळ चांगुना, अतिथी आलेसे निर्वाणा, भक्ता संकटी निर्वाणी, तुका रुळे त्यांच्या चरणी. हा सुरू झालेला सोहळा प्रत्यक्ष बघताना तिथे काय अनुभव येत होता हे तिथे उपस्थित असणारेच सांगू शकतात. त्यामुळे जे जे कोकणातले नाहीत त्यांना फक्त मी एकच सांगतो, कधीतरी गणपतीत नाहीतर महाशिवरात्रीत कोकणात जरूर या. जे नाही बघायला भेटलं ते इथे पाहायला भेटेल. आता इथे ज्या ज्या देवतांची खांबकाठी घेतली होती त्या त्या देवांचे वारे चढू लागते. तर याची संपूर्ण माहिती मागील व्हिडिओमध्ये दिलीच आहे, जर ती पाहिली नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, बघून घ्या. त्यानंतर अंगात येणाऱ्या देवतांकडून पुढील कार्यक्रमासाठी आज्ञा घेऊन ढोल ताशांच्या गजरात सर्व भक्तजन आणि देव आपल्या खांबकाठीसोबत मंदिरापासूनच काही अंतरावर असणाऱ्या तीर्थक्षेत्रावर आंघोळ करण्यासाठी गेले. देवाला आंघोळ घालण्यासाठी लोकांची लागलेली रीघ ही पांडुरंगाच्या नामघोषात पुढे पुढे जात होती.
या रखरखत्या उन्हात पायात कसलेही वाहन न घालता, काट्या कुट्यातून मार्ग काढत, कसलीही तमा न बाळगता मनात फक्त भक्तिभाव ठेवत भाविक आपल्या देवतांसोबत चालत होते. हा असा आनंदमय सोहळा बघताना असं वाटत होतं की प्रत्यक्ष परमेश्वर सुद्धा हे सगळं पाहण्यासाठी आतुर झाला असावा. अंगात आलेले देव हे त्यांच्या तेथील पवित्र जागेवर जाऊन खांबकाठीद्वारे मानवंदना देत होते. लहान मुलांपासून ते वयस्कर माणसांपर्यंत सर्वजण एवढे तल्लीन होऊन निघालेले की तापत्या उन्हाचे चटके सुद्धा त्यांना ते भासत नव्हते. तीर्थावर पोचल्यावर सर्वजण देव पाण्यात उतरण्याची वाट पाहत होते. देव पाण्यात उतरल्यावर सर्वजण देवाला आंघोळ घालण्यासाठी धावून गेले. देवानी ज्या पाण्यात आंघोळ केली त्या पाण्यात काहींनी आंघोळ केली तर काहींनी ते पाणी स्वतःच्या अंगावर शिंपडून घेतले. हे असे दृश्य मी आधी कधीच पाहिले नव्हते, त्यामुळे हे सगळं डोळ्यात साठवून ठेवण्यासारखं होतं. त्यानंतर वेळ होती ती देवाच्या विश्रांतीची. त्यामुळे देव विश्रांतीवरून येईपर्यंत सर्वजण त्या तेथील खांबकाठीचे दर्शन घेऊन देवाच्या विश्रांतीवरून येण्याची वाट पाहत होते. तर एकीकडे टाळ मृदुंगाच्या गजरात देवाचे भजन सुरू होते. त्या भजनाने परिसर अगदी भक्तिमय झाला होता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद पाहण्यासारखा होता. आता देवाची विश्रांती झाल्यानंतर पुन्हा खांबकाठी हातात धरून वारे चढू लागते. त्यानंतर देव आणि सर्व भक्तजन ढोल ताशांच्या गजरात आणि भक्तिभावांच्या स्वरात नाचत गाचत मंदिराच्या दिशेने जाऊ लागले. सर्व भक्तजन ढोल ताशांच्या गजरात अगदी बेधुंद होऊन नाचत होते. त्यामुळे आजूबाजूचा परिसर अगदी आनंदमय झाला होता. त्यानंतर मंदिरात पोहोचून देवाने सर्वांचे मार्गदर्शन केले आणि अखेर खांबकाठी आपल्या जागेवर ठेवून विश्रांती घेतली. तर अशी होती कोकणातील महाशिवरात्र, जी मी तरी याआधी कधी पाहिली नाही. तुमच्या गावी महाशिवरात्र कशी साजरी केली जाते एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ कशी वाटली तेही सांगा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.